आज मी तुमच्यासोबत घेऊन आली अगदी सिंपल अशी पुलावची रेसिपी. तर pulao बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी तीन कप तांदूळ घेतलेत, छोट्या कपाने घेतलेत आणि ते दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण भिजत घालणार आहोत. आता इथे एक कांदा कापून घेतला आहे, एक बटाटं, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या मी लांबसर अशा कापून घेतल्यात. आता कुकरमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये काही खडे मसाले आपण घालू. तर खड्या मसाल्यांमध्ये मी एक तेजपत्ता घेतला आहे, एक मोठी विलायची घेतली आहे, एक लवंग घेतली आहे आणि जावेत्रीच्या फुलातलं एक तुकडा मी थोडासा काढून टाकलेला आहे. आणि खडे मसाले थोडेसे परतले की यामध्ये आपण एक चमचा जिरं घालूया आणि लगेचच कांदा घालून घेऊ. तर कांदा हा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा हा आता बऱ्यापैकी परतला की त्याच्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या ज्या आपण कापून ठेवलेल्या होत्या त्या घालूया आणि लगेचच टोमॅटो आणि बटाटा घालून घेऊ. सर्व गोष्टी व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ आणि लगेचच याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू. आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा आणि टोमॅटो हे सर्व थोडंसं शिजलं पाहिजे. यात आपण कोणतेही मसाले घालणार नाही, अगदी सिंपल वेमध्ये आपण हा pulao बनवणार आहोत, त्याच्यामुळे लहान मुले तर अगदी आवडीने खातील. आता भिजत घातलेला जो तांदूळ आहे तो आपण याच्यात घालणार आणि तांदूळ हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे pulao हा चांगला मोकळा बनतो. थोडी कोथिंबीर घालून घेऊ. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता ज्या कपाने आपण तांदूळ घेतला त्याच कपाने आपण पाणी मोजून घालणार आहोत. तर इथे मी तीन कप तांदूळ घेतलेला होता, तर त्याच कपाने मी तीन कप पाणी इथे घालती आहे. हे मेजरमेंट ठेवलं की pulao अगदी छान असा मोकळा बनतो. एक दोन मिनिटांसाठी आपण झाकण न लावता याला शिजवणार आहोत.
एक चमचा तूप इथे घातलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, जर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. तसाही pulao अगदी छान लागतो. आता कुकरचे झाकण लावून घेऊ आणि दोन शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला pulao शिजवायचा आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यात. आता थंड झाल्यानंतर आपण झाकण उघडूया. बघा किती मस्त असा pulao बनलेला आहे. दिसतोय ना अगदी चमचमीत.